चार पाच लोकांचे पत्र आले.
इधर बुला रे, इधर बुला मामू.
कुठून आले ते दाखवा.
हमारे ऑफिस का
हमारे ऑफिस का नहीं है.
फुटपाथ बना दिए नहीं? हाँ? फुटपाथ बना दिए नहीं? वो कट्टा किसे बोलते हैं? वो मत बोलो, वो कट्टा बोलते हैं नहीं, कट्टा है क्या? फुटपाथ है कि नहीं? कट्टा है क्या बोलो मेरे को? कट्टा कैसा?
आमच्याकडे अर्ज
फिक्स जो मंडप मार रहे उसका काट रहे नहीं साहब, गाड़ी वाले का काट रहे खाली, गोर गरीब का नुकसान कर रहे तो दूसरे क्या कर रहे हैं?
तुम्हाला ते बी काढलेलं दिसेल, पण आता सध्या आम्हाला कारवाई
अभी गाड़ी उठा कर ले गए, गोर गरीब का कर रहे तो नुकसान. नहीं, हमारा परिसर तो सब गोर गरीब पर है. पैसा लेकर जा रहे तो वो कैसे कर रहे?
सगळ्यांना पाठवा ना बाजूला.
तुम खाली बोल रहे काटते काटते का तो दूसरे पर भी हमारा. अब अंदर से क्या गया, मैं क्या है, किसे मालूम हो?
तोडून टाक रे गाडी. गाडी तोडायला माल बी देऊ नको ते. माल पण देऊ नको. ए, आते आते आम्हाला सांगू नका. ए, माल पण देऊ नको रे, अजिबात देऊ नको. गोरगरीब ना गोरगरीब. ए, होय, जाऊ. माल पण देऊ नका यांना. ए, सहकार्य करायला म्हणजे जास्तच करायला का? चलो चलो. दुसऱ्याच्या ताटातलं बघायचं, स्वतःचं घाण काढायची नाही. दुसऱ्याचं काय घेणं त्यांना, आम्ही करतो ना कारवाई. चला, यांना माल पण देऊ नको. दुसऱ्याचं काढत नाही, गोरगरिबाचं काढत. ए, यांना द्या ना, पाच आल्यांचं देऊ नका यांना. यांना उपकार करायला महत्व नाही यांना. रोडला लावायचं आणि त्याचं काढायचं, काढ म्हणायचं. घाल रे सगळं. ए, फेकून टाक रे गाडी.
अरे उधर नको ना बाबा, रस्त्यावर नाही.
थांबा, थांबा, येतो.
ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका. हे फुटपाथ हे कॉर्पोरेशन बांधलेलं नाही.
तुमच्यावर गुन्हा दाखल करतो मी.
विभागीय कार्यालयाचं पत्र आहे, भूमालमत्ताचं पत्र आहे, आरोग्य खात्याचं पत्र आहे. आम्हाला फक्त कारवाईसाठी आम्हाला बोलवलेलं असते. आम्ही
करू नका म्हणत नाही, फक्त दोन शब्द बोला. काय
बोला की, बोला तुम्ही, तुम्ही बोला की.
नाही, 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 तुम्ही माझ्यावर गुन्हा दाखल करा. तुम्ही गुन्हा दाखल करा. माझ्यावर गुन्हा दाखल करायचा. मला नाही, धमाची भाषा वापरायची नाही.
नाही वापरत.
माझ्यावर गुन्हा दाखल करायचा.
करून दाखवतो.
माझ्यावर गुन्हा दाखल करायचा. जास्त मला कारवाईमध्ये, अरे द्या ना, तुम्हाला काय द्यायचं ते. अहो, हे बघा, तुमच्यावर आम्ही कारवाई, तुमचं काय आम्ही सोडायला काय? जे आहे ते आम्ही बोलालो. कायदेशीर जे आम्हाला दिलेलं आहे तेच बोलतो आम्ही. तर आम्ही बोलत नाही. आम्हाला धमाची वापरायची नाही. मग माझ्याकडचं मग वेगळं आहे. मग मी माझ्यावर गुन्हा दाखल कराल ना, आत्ता जाऊन करा म्हणा. तयार आहे गुन्हा दाखल करून घ्यायला. आणि मी बी काय गुन्हा दाखल करतो ते बी बघा. मला चॅलेंज करू नका कोण. हा, चला हो, घ्यायचं आहे, चला.
हो, सरका बाजूला.
जा मग साहेब, या. जा. ॲट्रॉसिटीला कसं आहे काय आता? जा बसा ना, सहकार्य करतो, करा जाऊ. ॲट्रॉसिटीला जातच नाही. तुम्ही काय शब्द करते का?
ऐसे और पीछे. जय हो.
ए गिर्यात गिर्या लगे.